गुरुपौर्णिमेनिमित्त हनुमान आखाडा पुणे या ठिकाणी महाराजांचं कार्यक्रम आहे, प्रवचन आहे, जेणेकरून पहलवानाला चार गोष्टी चांगल्या ऐकावं मिळायला पाहिजे, शिकायला मिळायला पाहिजे, या उद्देशानं महाराजांचं प्रवचन आहे. तर ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह तर असणार आहे, पण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही थोडं बघणार आहोत. ते जेवणाची तयारी पण चालू आहे पहलवानांसाठी आणि प्रवचन चालू आहे मॅट हॉलवर.
काय केलं तर चांगले पदार्थ, सगळे दुधाचे पदार्थ खाल्ले. देवाने त्याच्या सगळ्या सवंगड्यांना वाम मार्गाला जाऊ दिलं, निर्माण केले. कृष्ण चाणूर मर्दनम देवकी परमानंदम, आणि सगळ्यांना आनंद दिला. ज्या आईनं पोटामध्ये देवाला सांभाळलं होतं त्या आईची देवानं आयुष्यभर सेवा केली. तर मदर पाय सोडणार. आणि मग आईने सांगितलं घे बाळा संन्यास. तर शंकराचार्यांनी संन्यास घेऊन खूप मोठं कार्य केलं.
मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष वस्ताद गोविंदतात्या आंग्रे यांचे चिरंजीव पण याच तालमीमध्ये सराव करतात. अनेक अशा मल्लांना एक चांगले संस्कार मिळावे व आईवडिलांची जाणीव व्हावी, गुरूंची जाणीव व्हावी या उद्देशानं पुढाकार घेऊन महाराजांचं प्रवचन त्यांनी व्हावं व मुलांना मार्गदर्शन व्हावं या उद्देशानं हा कार्यक्रमासाठी पुढाकार घेतलेला आहे. या ठिकाणी वस्ताद व मान्यवरांचं सन्मान करण्यात आहेत. मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष वस्ताद गोविंदतात्या आंग्रे आणि हरभक्त पारायण पहलवान संतोष महाराज पायगुडे. मंडळी, आज गुरुपौर्णिमेनिमित्त संपूर्ण पहलवान या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांचं प्रवचन झालेलं आहे आणि दर्शन घेत आहेत वस्तादांचं, म्हणजेच गुरुचं आज आशीर्वाद महत्त्वाचा आहे, कारण की गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळं तालमीतील सर्व पहलवान उपस्थित आहेत, कोच वस्ताद उपस्थित आहेत. हनुमान आखाडा पुणे या ठिकाणी गुरुपौर्णिमा संपन्न होत आहे. सर्व पहलवान उपस्थित आहेत गुरुपौर्णिमेनिमित्त. रांगेत दर्शन चालू आहे सर्व पहलवानांचं.
यांचाही सन्मान या ठिकाणी पैलवान माऊली कोकाटे यांनी तालमीच्या वतीने करायचा आहे.
महाराज, आज गुरुपौर्णिमेनिमित्त तालमीमध्ये पैलवानाला तुम्ही मार्गदर्शन केलात आणि आईवडिलांची आणि वस्तादांची जे शिकवण असते आज तुमच्या माध्यमानं मोलाचं मार्गदर्शन पैलवानांना मिळालेलं आहे.
हा
तर काय सांगाल एकंदरीत या तालमीमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त पैलवानांना मार्गदर्शन केलात?
हा भक्ती सुखे जे मातले ते कळी काळात शूर झाले, हातीबाण हरिनामाचे वीर गर्जती विठ्ठलाचे. संप्रदायामध्ये असं बोललं जातं, भगवान परमात्म्याचे असणाऱ्या गर्जना एखादा वारकरी करतो, एखादा भक्त करतो, तसं लाल मातीची सेवा करणारी ही सगळी पैलवान मंडळी श्री हनुमंत आखाडा या ठिकाणी आपण वडगाव या आखाड्यामध्ये उपस्थित आहोत. शेकडो मुलं या ठिकाणी पैलवानकीचं मार्गदर्शन ज्यांच्या हाताखाली घेत आहेत आणि वस्ताद म्हणून या सर्व पैलवान मंडळींना जे प्राप्त झालेले आहेत आणि ते एक वारकरी आहेत, वारकरी संप्रदायाचे उपासक आहेत. पायी वारी ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये दिंडी क्रमांक 15 माऊलींच्या रथापुढे करणारे आदरणीय वस्ताद गणेश भाऊ दांगट पाटील यांच्या माध्यमातून इथला सर्व हनुमंत आखाड्याचा हा कारभार चालू असतो. पैलवानकीचं मार्गदर्शन महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी पैलवान मंडळी इथं वास्तव्याला आहेत, रहिवासी म्हणून आहेत. आणि आज सगळ्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं उपक्रम होत असताना मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आणि एकेकाळचे प्रसिद्ध मल्ल आदरणीय गोविंद तात्या आंग्रे, राजकारण असेल, समाजकारण असेल आणि परमार्थ असेल, आणि त्याचबरोबर आपल्या मातीचा अत्यंत स्वाभिमान जोपासणारी ही मंडळी, पण तात्यांनी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने या ठिकाणी निमंत्रण दिलं आणि निमंत्रण दिल्यानंतर की बा गुरुपौर्णिमा आहे, गुरूंचं महत्व, आपली आई प्रथम गुरु आहे, आपले वडील गुरु आहेत, आपले वस्ताद आपल्यासाठी गुरु आहेत, ज्यांनी आपल्याला चांगला मार्ग दाखवला, ही सगळी मंडळी आपल्याला गुरुस्थानी आहेत. आणि त्याच्यातून मुलांपर्यंत आपली संस्कृती जावी, आपले आचार, आपले विचार, आपला संप्रदाय, आपलं भारतीय तत्वज्ञान, आपली कुस्तीची परंपरा, हे सगळं या मुलांना समजावं. कारण ज्या वयामध्ये मुलांना जे मिळालं पाहिजे, कारण शरीराला आपण चांगला खुराक दिला की शरीरामध्ये ताकद निर्माण होते, तसं मनाला सुद्धा विचारांचा खुराक द्यावा या भूमिकेतून वस्ताद आदरणीय गणेशभाऊ दांगट पाटील आणि वस्ताद आदरणीय गोविंद तात्या आंग्रे यांच्या माध्यमातून मी या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने या आखाड्यामध्ये आलो. आखाड्यामध्ये आल्यानंतर असा प्रशस्त पुण्यामधला हा आखाडा असा आहे, एका बाजूला भव्य दिव्य मातीचा आखाडा आणि एका बाजूला 3-3 मॅटचा हा मोठा आखाडा. एखाद्या माणसाचं कर्तृत्व काय असावं, घरासाठी जगणं वेगळं आणि समाजाच्यासाठी जगणं वेगळं. आपल्या घरातल्या एका मुलाला घडवण्यासाठी बाप रात्रंदिवस तिष्ठत असतो, परंतु महाराष्ट्राच्या बाहेर हरियाणा प्रांत असेल, हैदराबाद प्रांत असेल, या प्रांतातून या ठिकाणी अनेक मल्ल उपस्थित आहेत. त्यांना घडवण्याचं काम अत्यंत मेहनत घेऊन अगदी पहाटेपासून तर रात्री झोपेपर्यंत घेण्याचं काम, कष्ट करण्याचं काम एक वडील, एक वस्ताद या नात्यानं करतायत. ते आदरणीय वस्ताद गणेशभाऊ दांगट पाटील त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. कारण उद्या पुण्याची संस्कृती सांगत असताना नक्कीच या तालमींचा इतिहास आम्हाला सांगावा लागणार आहे, या तालमींचा उल्लेख आवर्जून करावा लागणार आहे, हनुमान आखाड्याचा उल्लेख करावा लागणार आहे. ही शेकडो मुलं या ठिकाणावरनं पैलवानकी क्षेत्रामध्ये बाहेर पडते आणि चमकतील, त्यावेळेस ती त्या आपल्या गावाचं, आपल्या घराचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं, आपल्या पुण्यभूमीचं, या आखाड्याचं नाव मोठं करणार आहेत. त्यांना मार्गदर्शन करणाऱ्यांमध्ये मला वाटतंय या ठिकाणी असणारे कोच की ज्यांचा प्रांत सोलापूरचा आहे आणि आदरणीय कोच रामसर राजपूत आणि बार्शी ही भगवंताची भूमी आहे, त्या भूमीतून परांडा तालुक्यातून परांडा गाव त्या परिसरातील त्या गावचे बालाजी दुरुंगे ही मंडळी रात्रंदिवस या मुलांसाठी मेहनत घेत आहेत. आणि या सर्वातून एक मुलांना आणि महाराष्ट्रातल्या समग्र देशातल्या पैलवानकी क्षेत्रातल्या सर्व पैलवानांना विनंती असेल की आपण आपल्याला मिळालेला काळ हा अत्यंत अनुकूल आहे. आपल्या आई, आपले वडील यांची मेहनत समोर ठेवा, आपल्या वस्तादांचं मार्गदर्शन समोर ठेवा आणि मेहनत करा. एक दिवस तुम्हाला त्या ठिकाणी भगवान परमात्मा हनुमंतराय यश दिल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये चमकणार आणि हा वारकरी संप्रदायाचा सातत्यानं आशीर्वाद पाठीमागे उभा राहील. कारण वारकरी संप्रदाय आज ज्या आधारावरती, तत्वावरती उभा आहे आणि 108 वर्षापासून ज्यांनी वारकरी संप्रदायाची म्हणजे सेवा पाठीमागच्या कालखंडामध्ये केली आणि वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना केली, असे वैकुंठवासी स्वानंद सुखनिवासी विष्णुबुवा जोग महाराज हे पुण्यातले नाही तर महाराष्ट्रातले नंबर 1चे पैलवान होते. आणि एका पैलवानकी क्षेत्रातल्या एका महाराजांनी वारकरी शिक्षण संस्थेची स्थापना केली, म्हणून आज एवढं मोठं वैभव वारकरी संप्रदायाचं आपल्याला या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतं. हा पैलवानकी क्षेत्राचा विजय निश्चित आपल्या पैलवान मंडळींना सांगावा लागेल, याची जाण असावी, याचं ज्ञान असावं.
नक्कीच, धन्यवाद.
राम.
मुळशी तालुक्यामध्ये कुस्ती वाढावी, कुस्तीसाठी चांगले दिवस यावे, पैलवानांना सहकार्य करत असणारे वस्ताद गोविंदतात्या आंग्रे यांचा सन्मान पैलवान माऊली कोकाटे यांच्या हस्ते होत आहे. यावेळी अनेक असे पैलवान उपस्थित होते व जे मान्यवर आले त्यांचंही या ठिकाणी पैलवानांच्या हस्ते मान सन्मान होत आहे. आणि गोविंदतात्या आंग्रे यांचं खूपच मोलाचं सहकार्य पैलवानांना होत असतंय. आज खरोखर गुरुपौर्णिमेनिमित्त हनुमान आखाडा पुणे या ठिकाणी पैलवानांसाठी एक मोलाचं मार्गदर्शन महाराजांनी सांगितलेलं आहे. काय सांगाल कोच म्हणून तुम्ही या सर्व पैलवानांना सांभाळताय, ज्या पद्धतीने वडील सांभाळताय त्या पद्धतीने तुम्ही या मुलांची काळजी घेताय. आज जे कार्यक्रम झाला त्याबद्दल काय?
आज खरं म्हणजे आज दिवस सगळ्यासाठी चांगला आहे, कारण आज गुरुपौर्णिमा आहे. त्यामुळं प्रत्येक शिष्याचं आपल्या गुरुवर हा प्रेम असतो. आज म्हणजे आज तो दिवस आहे की शिष्यानं पण कुस्ती मेहनत करून, कष्ट करून ज्या त्या क्षेत्रात असेल, आपल्या गुरु किंवा आपले आईवडील किंवा आपलं गाव नाव मोठं करावं, त्याच मानानं महाराष्ट्राची संस्कृती आहे मातीची, ह्याला जपावं. आणि हे फक्त महाराष्ट्रात नसून भारताच्या बाहेर खूप पाश्चिमात्य देश आहे, भारत देश म्हणजे आज भारत जास्त प्रमाण मेडल जे आणतं भारतासाठी कृषी क्षेत्रामध्ये. आज आपण बघतोय त्यांचे कार्यकर्ते खूप मोठे आहे. फक्त त्यांच्या पाठीमागं त्यांचं गुरुजन कष्ट, आमच्या तालमीतले वस्ताद गणेश भाऊ दांगट व बालाजी सर व आम्ही असेल, याचे सगळ्याचे कष्ट आहे या पाठीमागं. कारण एक खेळाडू जर घडवायचा म्हणलं तर फक्त त्या खेळाडूची मेहनत नसती, तर आईवडिलाची, गुरुजनाची व कोचेस लोकांची व मित्रपरिवार ह्या सगळ्यांचा सांगड झाल्यावर मग एक प्लेअर तयार होतो. आणि या माध्यमातून आज नक्कीच आज हरिभक्तपरायण संतोष महाराज पायगुडे आणि आम्हाला खूप म्हणजे खूप मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. आणि नक्कीच या मार्गदर्शनामुळे मुलामध्ये आमूलाग्र बदल व पुढे भविष्यामध्ये नक्कीच चांगले दिवस महाराष्ट्राकडनं नक्की येतील.
हां, जवळ या, अलीकडे बोला तुमच्या आजच्या कार्यक्रमासंदर्भात.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त आज तालमीमध्ये कार्यक्रमासाठी Dnyaneshwar Aswale फेमस यूट्यूबर आपल्या तालमीला भेट दिली, त्याबद्दल त्यांचा आपण सर्व तालमीतील मित्रपरिवाराने सन्मान केला व सत्कार करून त्यांना प्रतिमा भेट दिली.
धन्यवाद. तर अशा पद्धतीने एक चांगला कार्यक्रम जे की पहलवानांना खूप मोलाचं मार्गदर्शन महाराजांना मिळालेलं आहे, त्याबद्दल मी वस्ताद आणि पाटील सरांचं मनापासून आभार आहे, त्यांनी बोलवल्यात. विशेष करून कौतुक म्हणजे मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष वस्ताद गोविंद तात्या आंग्रे यांचं पण मनापासून आभार आहे. खूप चांगलं त्यांनी उपक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे, त्यासाठी आपल्याला पण त्यांनी बोलवलेलं आहे. धन्यवाद. बाळ, तू कितवीला आहेस आता?
सातवीला.
याच तालमीत आहेस? मग काय गुरुपौर्णिमेला जे काय महाराजांनी सांगितलं ते लक्षात आलं का तुझ्या? आणि दादा हिंदूराव तो काय पहलवान तुमचं गाववाला काय?
हा, माझा पार्टनरच आहे हिंदू.
होय काय? प्रॅक्टिस करायचं
हा, आम्ही दोघे एकत्र प्रॅक्टिस करायचो.
आता ह्याच तालमीत असताय?
हा.
ओके ओके, ठीक. पहलवान काय सांगाल, आज गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यक्रम झालेला आहे, गुरुपौर्णिमा संपन्न झालेला आहे.
आज तालमीमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यक्रम होता. महाराजांचं कीर्तन होतं, पायगुडे महाराज. चांगला झाला सर्व कार्यक्रम. भरपूर मुलं होती, वस्ताद मंडळी होती.
गुरूंचे आपल्या सर्वांनी आभार मानले आणि चांगला झाला कार्यक्रम.
पहलवान, तुम्ही कुठल्या गावचं?
मी पुण्याचाच आहे.
पुण्याचं. नाव काय पूर्ण?
पहिलं माझं नाव शुभम अनंत शेडे, पुणे हनुमान आखाडा.
तर अशा पद्धतीनं संपूर्ण पहलवान उपस्थित आहेत आणि कार्यक्रम संपन्न झालेला आहे. धन्यवाद.